आज जे ते बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, हे आयोजन ते कसं आहे सर? म्हणजे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि काय वैशिष्ट्य काय आहे सर?
गेल्या वर्षापासून आम्ही बैलगाडा शर्यतीचे आयोजन करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त असं भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आम्ही आयोजन करतो.
सर, या राज्यस्तरीय शर्यतीमध्ये व महाराष्ट्राच्या कुठून कुठून लोक आलेले आहेत शर्यती?
महाराष्ट्राच्या म्हणजे तुम्ही विदर्भातून बैलजोडे आलेले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून बैलजोडे आलेले आहे. मागच्या वर्षी मुंबईहून पण सुद्धा बैलगाड्या आल्या होत्या.
सर, हे बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्याचा तुमचा उद्देश काय आहे?
बैलगाडा शर्यत आयोजन करण्याचा उद्देश असा आहे की बुवा गावातील जे शेतकरी आहे, बैलगाडा प्रेमी आहे व बैल अख्ख्या महाराष्ट्राचे बैलगाडा प्रेमी आहे की एकत्रित येऊन असा एक छानसा त्यांचा कार्यक्रम व्हावा, मोठा व्हावा, यासाठी एक आम्ही नियोजन आयोजित करतो.
तर बैलगाडा शर्यतीवाल्यांमध्ये ते तुम्ही काय आव्हान करणार सर शेतकऱ्यांना वगैरे?
बैलगाडा शर्यतीवाल्यांना मी एवढंच आवाहन करेन की बैलाची जशी तुम्ही अगोदर काळजी घेता तसं बैल पळवताना त्याची काळजी पण घ्यायला पाहिजे. वर जे दर्शक, मालक, चालक असतील ते गाड्यांच्या पुढे येतात, त्यांनी ते स्वतः पण जीवाला जपलं पाहिजे.
बैलगाडा शर्यतीची आवड जी आता महाराष्ट्रामध्ये हा खेळ फार गाजत आहे सर, याबद्दल काय सांगाल?
हा एक जसा कुस्ती आपण मर्दानी खेळ म्हणतो तसा हा एक बैलगाडा सुद्धा एक शेतकऱ्यांचा मर्दानी खेळ आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण महाराष्ट्राला त्याचा वेड आहे.
किती स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे सर स्पर्धेमध्ये?
इथं कमीत कमी 300 बैलजोड्यांनी भाग घेतलेला आहे.
ठीक आहे, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव मुकुंद तुकाराम शिंदे, मी झाल्टा गावातील सरपंच आहे.
राजू. हो.
फक्त आठ पळणारे, पण आता एक माणूस पुढे दिसला नाही पाहिजे आता. बिलकुल बॅरिगेडच्या बाहेरच पाहिजे सगळे माणसं. चला बैलगाड्या मालक, खाली घ्या गाड्या, मध्ये थांबू नका.
आता देवागुरु चिकलठाणा यांचा
हे समोरचे उठा लवकर लवकर, समोरचे उठा, स्टेज समोरचे उठा माणसं सगळं. कृपया ते पंच कमिटीला अडचण होतीये.
वालजी स्ट्रीट जेवढी पब्लिक खाली घेऊ नका जाऊ.
बॅरिगेडच्या बाहेर घ्या, बॅरिगेडच्या बाहेर घ्या सगळ्यांना.
कॅडबरी बैल मैदानात उतरलेला आहे. सेमीसाठी पात्र झालेला बैल शंभू ग्रुप झाल्टा 47-47.
शंभू ग्रुप
उठू दे रे मायकल, आठ पळणार आहे आता. आठ
हॅलो येऊ द्या
पीछे हो जा मालक. चला चला सरकार मागे.
सेमीसाठी पात्र झालेल्या बैलगाडा मालकांना सूचना, लवकरात लवकर तासाला मैदान घेऊन जाण्यात येण्याची कृपा करावी.
मागे सरका, मागे सरका. दादा, जाऊ बॅरिगेडच्या पलीकडे करा सगळ्याला, सगळ्याला बॅरिगेडच्या पलीकडे करा. करा बॅरिगेडच्या पलीकडे सगळे. ओ बाबा टोपीवाले उठा, बैलगाडी इकडे येईल.
खालची रेषेपासून पब्लिक थोडी मागं करा, निकाल लाईव्ह दिसत नाही.
निकाल लाईनीच्या मागं व्हा कृपया, सगळे बॅरिगेडच्या मागं थांबा.
एक मैटर है.
सर्वांना हात जोडून विनंती आहे की बॅरिगेडच्या बाहेर थांबा सगळे.
आके बताना पड़ेगा
स्वयंसेवक ओ भैया आपले
बैला बरोबर आता ड्रायव्हरचा कस पडायला लागला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं कवा काय पण कवा पण कसं पण घडतं. अतिशय सुंदर असा आठ पायाचा माळ आणि त्यावरती बसलेला शॉकी अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. वेळ लागू द्या राजूभाऊ, कॅमेराचा आधार घ्या. बैला बरोबर आता ड्रायव्हरचा कस पडायला लागला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं कवा काय पण कवा पण कसं पण घडतं. अतिशय सुंदर असा आठ पायाचा माळ आणि त्यावरती बसलेला शॉकी अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. वेळ लागू द्या राजूभाऊ, कॅमेराचा आधार घ्या.
सेमी फायनलच्या तिकडे लक्ष असू द्या. या सेमी फायनल एक तास क्रमांक 1. सकाळपासून एक नंबर तास होतं, तसंच तास राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.